मुरुम शहरात प्रतीक एंटरप्राइजेसच्या भव्य शोरूमचे उद्घाटन, प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार कार्यक्रम. मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे प्रतीक एंटरप्राइजेस या नावाने सुशील भोंडवे यांच्या नव्या भव्य शोरूमचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या शोरूममध्ये बर्जर पेंट्स तसेच इतर नामांकित कंपन्यांचे विविध प्रकारचे पेंट्स आणि संबंधित उत्पादने उपलब्ध असणार आहेत. या भव्य शोरूमच्या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटन डी सी सी बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या हस्ते होणार असून उस्तुरी विरक्त मठाचे मठाधिपती कोरणेश्वर स्वामी हे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. तसेच प्रमुख मान्यवर म्हणून भाऊसाहेब बिराजदार सहकारी कारखान्याचे चेअरमॅन प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार तसेच युवा सेनेचे मराठवाडा निरीक्षक किरण गायकवाड हे प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाकरिता उपस्थित राहणार आहे. तर मुरुम शहर परिसरातील प्रमुख मान्यवर म्हणून भाजप नेते श्रीकांत मिनियार, शिवसेना नेते चंद्रशेखर मुदकन्ना, राष्ट्रवादी नेते व माजी प्राचार्य दत्ता इंगळे, मुरुम शहराचे माजी नगराध्यक्ष रशीद गुत्तेदार, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष श्रीधर इंगळे, माजी नगरसेवक अजित चौधरी, पत्रकार रफिक पटेल यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. बर्जर पेंट्स ही भारतातील आघाडीची पेंट उत्पादक कंपनी असून तिच्या उत्पादनांमध्ये घरगुती तसेच औद्योगिक वापरासाठी अत्याधुनिक आणि टिकाऊ रंगांचा समावेश आहे. या पेंट्समुळे केवळ सौंदर्यवृद्धीच होत नाही, तर हवामान बदलापासून संरक्षणही मिळते. सिल्क बर्थ इझी हवा शुद्ध ठेवणारे आणि आरोग्य सुरक्षित असणारे इंडोअर पेंट आहे. तसेच वेदर कोट लॉंग लाईफ बाहेरील भिंतींना हवामानाच्या प्रभावापासून वाचवणारे टिकाऊ पेंट. ल्युक्झोल एक्स्ट्रा लाकडी व लोखंडी फर्निचरसाठी उत्तम दर्जाचे पेंट. इझी क्लीन म्हणजे सहज धुता येणारे, भिंतींना डागमुक्त ठेवणारे पेंट देखील उपलब्ध आहेत. या ठिकाणी ग्राहकांसाठी विशेष सुविधा प्रतीक एंटरप्राइजेसमध्ये उपलब्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये योग्य रंगसंगतीबाबत तज्ज्ञांचे मार्गदर्शन आणि सल्ला, घरगुती, व्यावसायिक व औद्योगिक पेंट्सचा विस्तृत संग्रह, रंग सॅम्पल्स व डेमो सेवा, पेंटिंगसाठी आवश्यक सर्व साधने आणि उपकरणे, आकर्षक सवलती व ऑफर्स, तसेच मशीनद्वारे आपल्याला अपेक्षित असलेले कलर या ठिकाणी उपलब्ध आहे व आधुनिक पद्धतीच्या वेगवेगळ्या अ, चांगल्या दर्जाच्या मशीनसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे फक्त मुरुम शहरात पहिल्यांदाच आपल्याकरिता हे उपलब्ध होत आहे. या भव्य शोरूमच्या उद्घाटनानंतर मुरुम आणि परिसरातील ग्राहकांना एकाच ठिकाणी दर्जेदार व आधुनिक पेंट्स सहज उपलब्ध होणार आहेत. गृह सजावट, व्यावसायिक इमारती, फॅक्टरी किंवा दुकान यासाठी उत्तम दर्जाचे रंग या ठिकाणी मिळणार आहेत.
सुशील बोंडवे यांचे प्रतीक एंटरप्राइजेस हे शोरूम रंगकाम क्षेत्रात नवीन मापदंड प्रस्थापित करेल. या भव्य उद्घाटन सोहळ्यासाठी शहर परिसरातील सर्वच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे सुशील बोंडवे यांच्याकडून आवाहन करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहून या नव्या भव्य शोरूमचा अनुभव घ्यावा, ही विनंती त्यांच्याकडून करण्यात आली आहे. मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.